अ, अमावस्या पौर्णिमेला की काही गोष्टी आपण म्हणतो मनामध्ये सातत्याने वादळ असणं किंवा काही जण आम्हाला सांगतात की शनिवारीच हात चिडतो किंवा हा अमावस्या पौर्णिमेला ह्याला काहीतरी होतं, मग याला काय झालंय किंवा
न लग्नामध्ये पत्रिका का आपण बघतो आणि मुहूर्ताला असतं की डॉट त्याच मुहूर्ताला लग्न झालं पाहिजे.
अच्छा, म्हणजे काही काही वेळेला आपण बघतो की आत्महत्या करतात लोक, हे करतात ते करतात किंवा वाईट घर सोडून निघून जातात. इतकं काय झालेलं असतं.
बरोबर.
तर ह्या ऍक्सेप्टन्स जो आहे ना हा आपल्याला शास्त्र देतं.
बरोबर.
त्यामुळं फेल्युअर हे सुद्धा जे घडे ते ना टळे म्हणजे ज्योतिष.
हं.
मुलाची कुंडली असो किंवा मुलीची कुंडली असो, त्यामध्ये द्विभार्या किंवा द्विपती योग हे स्पष्ट दिसतात, स्पष्ट दिसतात. मग हे आपल्याकडे मॅचमेकिंगला आलेत, मग मी त्यांना सांगू का की तुमचं लग्न मोडणार आहे? हे चुकीचं नाही का?
हं. कर.
घटस्फोटाचे योग कुंडलीत दिसतात, पण ती ती वेळ नसते, कारण.